म्हणायचं आता 8 दिवसाचा सततधार पाऊस पडणार आहे, असं तुम्हाला ते काजवर उपयोग होतो. त्याच्यानंतर परत एक सांगतो, पाऊस येईल कसं ओळखायचा. काय करायचं, तुमच्या गावामध्ये पिंपळाचं झाड आहे, वडाचं झाड आहे. पिंपळाच्या आणि वडाच्या झाडावर कावळा काय करतो, आपलं घरटं शेंड्याला करतो. कावळ्याने एकदम घरटं शेंड्याला केलं, त्यावर्षी पाऊस कमी पडतो. कावळ्यानं शेंड्यापासून 3 फुटानं घरटं केलं, त्यावर्षी पाऊस जास्त होतो, असा अंदाज तुम्हाला कावळ्यावर उपयोग होतो. त्याच्यानंतर आणखीन एक सांगतो, तुमच्या शेतामध्ये असं एक झाड आहे, जांभळीचं झाड. तुमच्या जांभळीच्या झाडाला मे मध्ये खूप जांभळं लागले आणि तुम्ही जांभळं खायला सुरुवात केली, ते जांभळीचं झाड म्हणजे शेतकऱ्याने यावर्षी लवकर पाऊस येणार आहे आणि तुमची लवकर पेरणी होणार आहे, असा अंदाज तुम्हाला ते जांभळीचं झाड देत आहे. त्याच्यानंतर परत एक पाऊस आणखीन एक कारण सांगतो, तुमच्या ऊसाला उतार येणार आहे, गव्हाला येणार आहे, कापसाला येणार आहे, हरभऱ्याला येणार आहे, तुमच्या द्राक्षाला उतार येणार आहे, असं एक झाड अंदाज देतं. तसं झाड कुठं असतंय का? पण असतंय ते तुमच्या शेतामध्ये. ज्या वर्षी चिंचाच्या झाडाला खूप चिंचा लागल्या, ते चिंचाचं झाड म्हणते शेतकऱ्यांनो यावर्षी तुम्ही मालामाल होणार आहे, असा अंदाज तुम्हाला चिंचाच्या चिंचावून करतो. म्हणून ही एक अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर परत एक सांगतो, आज आहे 9 जून, उद्या 10 आणि परवा दिवशी 11 जूनला काय करा, 11 जूनला दुपारी 12 वाजता आकाशात वरती बघा, सूर्याला जर खळं दिसलं की निसर्ग म्हणतो शेतकऱ्यांना यावर्षी दुष्काळ पडणार आहे, असा अंदाज तुम्हाला ते निसर्ग तुम्हाला देतो. हे झालं पाऊस येण्याचे कारण झालं. तुम्हाला विजेबद्दल सांगतो. वीज म्हणजे ही वीज नाही, आकाशातील वीज. बरेच जण म्हणतात पायाळू माणसा वीज पडते, महिला तर बिलकुल म्हणतात पायाळू माणसा वीज पडते. यापुढे एक गोष्ट लक्षात, ह्या गोष्टी कोणी तुम्हाला कोणीच सांगणार नाही. म्हणजे पायाळू माणसावर कधीच वीज पडत नाही. पण काय झालं, आपल्या महिला काय करतात, पायाळू माणसाला तांब्याचं कडं हातात घालतात. यापुढे घालत जाऊ नका. तांब्याचं कडं ज्यानं घातलं आणि ते शेतकरी बाहेर शेतात गेला, बिलकुल त्याच्या अंगावर वीज पडणार. मग तुम्हाला एक सांगू इच्छितो, आता इथं जितके जमलेले शेतकरी तुम्ही तुमच्या गावामध्ये इतक्या गावामध्ये इतक्या विजा चमकत्यात, इतक्या विजा चमकत्यात, तुमच्या गावात वीज पडत नाही आणि तुमच्या गावाच्या बाहेर विजा पडतात. मग तुमच्या गावातल्या विजा कोण वाचितं? तर तुमच्या गावातल्या विजा वाचणारं कोण आहे माहिती आहे का? तुमच्या गावातलं ते मंदिरावरचं कळस आहे. तुम्ही बघा, भविष्यात वाटल्यास लिहून ठेवा, वहीमध्ये लिहून ठेवा, तुमच्या गावात जर वीज पडली ना, तुमच्या गावातल्या मंदिराच्या कळसावर पडेल, कळस तुटून जाईल, पण तुमच्या गावात कोणाच्या अंगावर पडणार नाही. मग ते कळस कशामुळे वीज वाचतात त्याचं शास्त्रीय कारण सांगतो. तुम्ही बघा, पूर्वी आपल्या घरात काशाच्या वाट्या, काशाच्या तांबे होते. काय करायचे आपले पूर्वज, ती वाटी घ्यायचे, विजा चमकायला की बाहेर नेऊन टाकायचे. मग वीज कशावर पडायची? त्या वाटीवर पडायचे. पण तुम्ही बघा, पेपरमध्ये आता बातम्या येते, या मंदिराच्या कळसावर वीज पडली, ते कळस तुटून गेला. आता विजेबद्दल सविस्तर माहिती सांगतो. विजा चमकत असताना माझी सगळ्याला विनंती आहे की झाडाखाली थांबत जाऊ नका. झाडावर जवळपास 16% विजा पडतात. मग झाडा वीज कशामुळे पडते? कारण की झाडाची मुळे जमिनीमध्ये पाण्यापर्यंत गेलेली असते आणि वीज काय करते, आर्थिंगला शोधत असते. म्हणून विजा चमकत असताना झाडाखाली थांबत जाऊ नका. विजा चमकत असताना नारळाच्या झाडाखाली उभा राहत जाऊ नका, नारळाच्या झाडावर देखील वीज पडते, म्हणून हे कारण लक्षात घ्यायचं. विजा चमकत असताना लाईटचा ट्रान्सफॉर्मर आहे त्याच्या बाजूला उभा राहत जाऊ नका, त्या ट्रान्सफॉर्मरवर देखील वीज पडते. मग त्याच्यावर कशामुळे पडते? कारण की तिथं आर्थिंग दिलेलं असतं आणि वीज काय करते, आर्थिंगला शोधत राहते. विजा चमकत असताना ज्यांच्या शेताच्या बाजूला तळ आहे तळ्याच्या बाजूला उभा राहत जाऊ नका, कारण की तळ्यामध्ये जवळपास 28% विजा पडतात. मग तळ्यामध्ये कशामुळे वीज पडते? कारण की तळ्यामध्ये पाणी असतं, म्हणून विजा चमकत असताना तळ्याच्या बाजूला थांबायचं नाही. विजा चमकत असताना उंच डोंगरावर जाऊन उभा राहू नका, उंच डोंगरात जास्त विजा पडतात. विजा चमकत असताना पाण्याच्या टाकीच्या खाली उभा राहत जाऊ नका, पाण्याच्या टाकीवर देखील वीज पडते, म्हणून हे कारण लक्षात घ्यायचं. विजा चमकत असताना शक्यतो आपला मजूर आहे, आपला जे कामगार आहे, आपली जनावर आहे, सरळ आपल्या घरी आणायचे आणि सुरक्षित स्थळी ठेवायचे, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. यापुढे समजा तुम्ही 4 किलोमीटर शेतात आहे, विजा चमकाल्यात आणि आता घरी जाणं शक्य नाही, मग स्वतःचा जीव कसा वाचायचा? एक सोपं कारण सांगतो. विजा चमकत असताना शक्यतो झाडाखाली थांबायचं नाही. विजा चमकत असताना आपल्या पायात बूट किंवा चप्पल घालायचे आणि तुम्ही शेतात असले तुमच्या शेतामध्ये आता इथं घरी जाणं शक्य नाही, मग स्वतःचा जीव कसा वाचायचा?
हॅलो हॅलो.
एक सोपं कारण सांगतो.
आहे थोडं थोडंच होतं.
काय करायचं, शेतात एखादा खड्डा बघायचा आणि तिथं जवळपास एखादं लाकूड बघायचं, त्या खड्ड्यात ते लाकूड टाकायचं, लाकडावर असे पाय ठेवायचे, खाली बसायचं, कान घट्ट दाबून धरायचे. असं केल्याच्या नंतर माणसाच्या अंगावर वीज पडत नाही. सगळ्यात सोपं हे कारण लक्षात घ्यायचं. विजा चमकत असताना आपला मोबाईलचं नेट बंद करायचा, कारण की काल ह्या 2-4 दिवसाखाली मोटरसायकलवर जात असताना मोबाईल चालू असताना त्यांच्या अंगावर मोटरसायकलवर वीज पडलेली ह्या 2 दिवसाखालच्याच पेपरमध्ये होतं, म्हणून हे सगळ्यात सोपं. हे झालं विजेबद्दल. गारपिटीबद्दल सांगतो. या पावसामुळे गारपीट अचानक येईल आणि तुमच्या द्राक्षाचं खूप नुकसान व्हायलंय.
हॅलो. हां
या गारपिटीवर अभ्यास करण्यासाठी मला 15 वर्ष गेले.
हां, एक 1.75 2 तास झालं आता.
मग अभ्यास करत असताना तुम्हाला एक माहीत असं म्हणून सांगतो, काय होतं ह्या गारपिटीवर 15 वर्ष अभ्यास करत असताना एक माहीत असं म्हणून सांगतो.
हां, एक भाषण चालू आहे. भाषण चालू झालं का जाणार आहे.
अभ्यास करत असताना काय झालं, महाराष्ट्रात देखील 50 ठिकाणी गेलो. 50 ठिकाणी गेल्याच्या नंतर डोंगरावर बघितलं, डोंगरावर गारपीट झाली आणि डोंगराच्या बाजूला काळी जमीन होती, तिथं गारपीट नाही झाली. मग डोंगरावर कशामुळे झाली एक लक्षात आलं. आता यापुढे एक गोष्ट लक्षात घ्या, जिथं जिथं खडकाची जमीन असते ना तिथं गारपीट होते, मग हे लक्षात आलं. आणि ब्लॅक सॉईल काळी जमिनीवर गारपीट होत नाही हे लक्षात आलं. त्याच्यानंतर तुम्हाला एक माहिती असं म्हणून सांगतो, एक आमचा घरचाच किस्सा सांगतो. तुम्ही बघा, पूर्वी आपल्याकडे गारा बांधणारे लोक यायचे, आमच्या भागामध्ये यायचे, कारण की आमच्या मागं काळी जमीन जास्त आहे म्हणून. मग ते गारा बांधणारे लोक आल्याच्या नंतर ते काय करायचे, आमच्या घरी यायचे. मग आमच्या घरी कोण असायचं, आमच्या आजी असायच्या. आणि त्या आजीला काय म्हणायचे, आजी तुमच्या जमिनीच्या, तुमच्या काळ्या जमिनीच्या आम्ही गारा बांधून टाकतो. मग त्या आजीला प्रश्न विचारायचे, आजी तुमच्याकडे जमीन किती आहे? आजी म्हणायच्या 20 एकर. मग ते म्हणायचे, आजी तुमची काळीची जमीन किती आहे? आजी म्हणायचे इकडे नदीकडे 10 एकर आहे आणि माळाकडे खडकाची 10 एकर आहे. मग ते गार पगार काय म्हणायचे, आम्ही छोटे छोटे असताना तुमच्या त्या काळ्या जमिनीच्या मी गारा बांधून टाकतो. योगायोगानं काय करायचं, तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी घ्यायचे, हातात पाणी घ्यायचं, मंत्र म्हणायचा आणि त्या काळ्या जमिनीकडे फेकायचा आणि आजीला म्हणायचं, आजी तुमच्या त्या काळ्या जमिनीच्या गारा बांधून टाकल्या, आता तिकडे गारपीट होणार नाही. आणि तो लगेच निघून जायचा. आणि गेल्यानंतर आम्ही काकूला म्हणायचो, काकू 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 आपल्या त्या काळ्या जमिनीच्या गारा बांधल्या आणि त्या खडकाच्या बांधल्यात नाही. मग काकू म्हणायचा काय माहिती, योगायोगानं ते निघून जायचा. पण ज्यावेळेस मी या गारपिटीवर अभ्यास सुरू केला, माझ्या एक लक्षात आलं की खूप डोंगरावर गेलो, डोंगरावर गारपीट झालेली दिसली, डोंगराच्या बाजूला काळीची जमीन होती, तिथं गारपीट नाही झाली. यापुढे एक गोष्ट लक्षात घ्या, गारपीट कुठं कुठं होते तुम्ही ते कायमचं लक्षात घ्या, तशीच झालेली आहे. एखादा डोंगर असेल, डोंगरावर गारपीट होते.